रांगोळी मी आता काढत नाहीये कारण की छान आहे.
पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. इथे गणपती आहे, इथे झोपला. इथे गणपती आहे, इथे खूप जागा आहे आणि लोळत आहेत दोघ जण.
गेली तिची चाट दाखवतेस की.
तसं मागची बाजू काही दिसलेली येतच नाही, ते फोटो बिटो लावून ते पूर्ण.
ठीक आहे, तर आता आपण सगळे खेळणार आहोत गाण्यांच्या भेंड्या. आपण सगळे म्हणजे आता मोठ्या माणसांना पण घ्यायचा असा माझा प्लॅन होता, पण सगळे कामात व्यस्त आहेत कारण उद्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. त्याच्यामुळे आता आम्ही चौघ जण मिळून गाण्यांच्या भेंड्या खेळणार आहे. काइंड ऑफ कॉम्पिटिशन आहे कारण आम्ही दोन टीम्स पाडलेल्या आहेत. पण याचा ट्विस्ट असा आहे, आता सगळ्यांनी ऐका, की गाण्यांच्या भेंड्यांमध्ये जो अक्षर येईल त्या अक्षरापासून फक्त गणपतीची गाणी म्हणायची आहेत.
काय
नानाची टांग काय मम्मी, मेक सेन्स ना. तुम्ही कुठली पण हा शांताबाई गायलेला लास्ट टाइम, मग हे मोठं चॅलेंज आहे. ठीक आहे, आता आपण टीम्स पाडूया.
मला माहिती होतं की तू गणपतीच सांगणार गाणं.
तुला कसं कळालं?
मग मला माहिती होतं. अजून काय ट्विस्ट असणार आहे, गणपती होतं तेच सांगणार.
हुशार आहेस.
हा ठीक आहे. आता दुर्वाने चिठ्ठ्या इथे पाडल्यात, कारण की टीम्स पाडण्यासाठी ह्या लोकांना असं वाटेल मी चीट चिटिंग केली आहे,
आम्हाला टीम चालेल आमची.
आम्ही आमची सपोर्टिंग नाही नाही आमची सपोर्टिंग टीम आहे, आम्ही सपोर्ट आहे.
म्हणूनच हेच नकोय मला. म्हणजे पप्पा चिटिंग करायला मदत करणार आहे थोडक्यात. नाही करायची आहे अजिबात मदत. ठीक आहे, दुर्वा नाव लिही, चिठ्ठी उडव आणि दोन दोन नावं काढ.
मी उचलतो.
ठीक आहे अगं, एक राहिली की.
काय ग विरार दिसत एवढी थकलीस?
ठीक आहे, कोणाचं नाव आलं पहिले?
समू.
माझं. हा, मला थोडंसं इथं दिसलं. हा, आता नेक्स्ट कोणाचं नाव आहे?
मी तुला दिसत
तो माझ्या टीम मध्ये असणार आहे किंवा ती माझ्या टीम मध्ये असणार आहे, तर दुर्वा असेल तर.
तेव्हा ह्याच्या टीम मध्ये म्हणजे झेंगाट.
ए
दुर्वा.
बरं झालं आम्ही दोघं एकत्र.
<laughs> ठीक आहे, म्हणजे सर्वेश आणि यश एकत्र आहे आणि माझी आणि दुर्वाची टीम आहे. यांना यावरून गाणं आठवत नाही.
आणि पपीने ना
आता तू बोललीस एक तर कसं बोलणार?
अरे मी एक बोलले तो माझं मा- माझं नशीब चांगलं आहे.
आमंत्रणच नाही दिलं लग्नाचं. पपीने पोरग्याच्या लग्नाला आमंत्रणच नाही दिलं यांना.
कुणालाच नाही ना, म्हणजे
मग
नशीब पण असं खेळ मांड.
राकेशला ना पण नाही.
हा गा परत.
ये रे ये ये बाप्पा मकर बनाया सोने का, मकर बनाया सोने का, दुर्वा लगाया चांदी का.
ऍक्च्युली दुर्वा चांदी का लगाया है हमने.
मोठा घे ना, देव मोठा असलं तर.
A few moments later.
हो, तुमच्यावर भेंडी चढलेली आहे. आता मी म वरून गाणं बोलून दाखवते.
पहिली भेंडी पहिली आहे, पहिली
पहिली पहिली ती
दुसरी भेंडी.
पहिली माफ तू
माफ केलीस.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बोललीस पहिली. हा
आणि नंतर तुम्हाला शब्द बदलून दिला. ठीक आहे, आता म वरून मला येतं. आता ऐका रे, म वरून गाणं
तू आई काय म्हणून काय
ऐकतो.
ऐका. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. काय गाणार तुम्ही?
अरे आहे ना ते थरथर कापे.
असं काही गाणं नाहीये.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
सध्या तरी आमच्याकडे श्रीफळ नाहीये, त्यामुळे श्रींच्या पायाखाली असलेली फळं आम्ही तुम्हाला देतोय. श्रीफळ
दुर्वा आहे, दुर्वा आहे.
ये विजेते आहेत दुर्वा पवार आणि समृद्धी जगताप.
काय पण करता.
दुर्वा तर प्रसाद एवढीच आहे.
त्यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मान्यवरांचे आभार.
आणि हरलेल्यांचे जाऊ दे.
तर कसं वाटतंय तुम्हाला जिंकून?
ठेवायचं फळ नीट ठेवा.
खूपच जिंकून कशाला, आम्हाला तुम्हाला हरवून जास्त भारी वाटते. तुमचा कॉन्फिडन्स आम्ही असा पाय खाली चिरडलाय.
ए ए समू, होय.
A few moments later.
अरे नंतर मला आधी सांगा कसं खेळायचं ते.
हे आपल्या टीम मध्ये नाही आहे.
पण म्हणून काय मला रूल्सच नाही सांगायचे.
हे बघ, मेंढ्या घ्यायच्या असतात आपल्याला.
मेंढ्या म्हणजे काय? खरोखरच्या मेंढ्या.
दस्सी म्हणजे मेंढ्या असतात. तर रितू भोसले खूपच नाटक करत आहे. आणि दस्सी म्हणजे मेंढ्या असतात.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा।
बनवायचा कोकम बनवायचा.
हा डोक्याच्या वर चाललंय सगळं.
नको नको प्लीज नको, नका टाकू प्लीज.
चांगली दिसतीये. सगळ्यांनी कमेंट्स मध्ये टाक की रितू घाण अं, चांगली दिसते.
तुझ्यापेक्षा चांगली.
ते मला माहिती.
हा बघ मंद कुठे गेला बावळट.
हे फालतू मी सगळं रेकॉर्ड करते हा.
खेळ.
ते माझे माझे ढापले वाटतं तिथून, मला कळणार पण नाही काय.
ए गप, सात घेतले.
चिटिंग दिली असेल. मी काय बोलते तुम्हाला, तुम्ही खेळा, मला नाही जमत आहे, राहू द्या.
टाक, चल टाक कोणतं तरी.
तू ठेवलास घडी घालून.
ठीक आहे, घेऊ रिस्क का नको घेऊ?
मला तर काही कळत पण नाही.
गणपती बाप्पा एका
पब्लिक काय कमी आहे काय गावात? या पाच दिवस धमाल आहे.
हे काय, हे काय?
आवाजाला लोक घाबरतात, तुझ्या आवाजालाच लोक घाबरतात, तुला नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
अंधेरीचे अंधेरीची पोरगी बघितली ना लग्नाच्या अगोदर, तर आई बोलली तिच्या बापाला फोन लाव, उद्या आपण जायचंय पोरगी बघायला.
अंधारी कोण?
अंध- अंधेरी तिकडे तर जायचं होतं ना. मी पण तुझ्या बापाला, तर माझा एवढा घे तो कडक, तो बोलतोय, म्हणलं हॅलो, हा उद्या आम्ही येणार आहोत, तर तुमचा ऍड्रेस पाठवा आम्हाला. मुलाचे वडील बोलताय काय?
हे टाक, हे टाक, हे टाक, हे टाक.
म्हणलं, मी मुलगाच बोलतोय.
अनुस्वार परतरा अर्धेन शीतं तारेण अनुस्वारं शांतरूपं बिंदुरुस्तरूपं नादं सन्धानं सहितासनो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः.
वा, मला यातलं फक्त एवढंच येतं, एकदंताय विद्महे
तो पण तुझा एवढा पाठ कधी केला नाही?
मला पण मला पण.
वक्रतुंडाय धीमही.
मला
एवढा म्हणतो रोज बोलता.
हो, रोज
पुढं बोलला.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही र, देवा शान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सखे माय मुक्ता फळाची. जय देव. चार जण आणि हे तिघ जण. ए चेहरा दाखव सुंदरा.
सुंदरा.
ही आमची टीम आणि मी, आम्ही चौघ जण आणि हे चौघ जण.
काका सुंदरच दिसते ती काय.
विचारेल.
छापा काटा विचार की.
तेच बोललो, बोला छापा का काटा पुढू.
बोलो ना.
काटा खाली पडून दे, खाली पडू दे.
नाही. कशाला, असू दे.
राहू दे, काटा चला.
खाली नाही, काटाच.
अशा प्रकारे दादू टॉस जिंकलेला आहे.
म्हणजे तुम्ही करायचं.
हे काय आहे?
असं मराठी, हिंदी,
हे मराठी,
मराठी.
मराठी.
मराठीला कधी मराठीला
हिंदी,
हिंदी सोपं.
असं नाही पाडायचं, मराठी असं पाहिजे नेहमी.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. काय काय म्हणून मी दोन मिनिट, बापरे पटापट करूया.
समजा घे. दोन मिनिटं.
हेडफोन.
फोन लावते.
Doctor,
doctor, doctor strange.
डॉक्टरच आहे शब्द.
काय होतं?
डॉक्टर डूम्स.
असं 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 डॉक्टर.
डॉक्टर धुमस.
ते असं असं केलं असतं, डुम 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 डॉक्टर
व्हिडिओ काढते भाई, भाई व्हिडिओ काढते.
हे कट करा ते.
हे ठेवणार आता मी, कट करतोय.
क क दुसरा शब्द आता. हम्म.
कन्नम कन्नम कवली आधी.
तुझ्या बापाला येणार ते कन्नम कन्नम कवली असं.
डब नाहीये हे, त्याचं साऊथ इंडियन वाला नाव आहे.
पण मी त्याला बोललोच नाही डब आहे. मी बघ तुला बोललो मी डब आहे.
डब नाव नाहीये त्याला.
आपण हे नाव करतोय.
अरे डब नाव नाही.
अचानक भयानक तरुण मित्रमंडळाचे उपाध्यक्ष समृद्धी जगताप त्या गेलेल्या आहेत.
तू सांगा आम्हाला. जा.
हे सचिव दुर्वा पवार त्या सुद्धा गेलेल्या आहेत.
ही नाहीये बरोबर.
आणि ही
असं वाटतंय पार्लेवाडीचा क्रिकेट कॉमेंट्री.
एक नंबर.
स्टार्ट. कर पटापट.
डबे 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 फिदा.
साऊथ. हा.
सो सो
मला वाटलं
दीडशे दीडशे.
अरे
अरे
A B C D E F F E
E T
असं केलं तर बघायलाच नको.
R R R R
R.
दहा second.
So R.
R R R.
R R R R.
नाही रे, मूवीचं नाव आहे R X hundred.
काय?
R X hundred.
South Indian आहे.
R X hundred South Indian आहे.
हा.
हो हो हो.
R X hundred.
हे पाचड किती चालले?
पानसटगिरी नाही, तुम्हाला पिक्चर माहित नाही.
अरे पण तिला बाईक माहितीच ना.
R X hundred bike.
Housie खेळायला घ्या, चला.
त्यांनी इयरफोन्स टाकले, त्यांना काय ऐकू येणार आहे?
अचानक भयानक मित्रमंडळ याचे अध्यक्ष संतोषजी जगताप.
मार खाशील.
यशदादानी यश
ए आला ये शांत.
आणलेले आहेत सगळ्यांनी.
बाई बाई पर्स लपून ठेवते.
आणून ठेवले सगळ्यांनी.
नंबर काढशील का हाऊजीचे?
आता म्हणजे कोण-
कोणते पण एक पिक करायचा नंबर.
हौसी या गेममध्ये नंबरची खूप मारामारी होत असते, तर ती मारामारी नाही व्हावी म्हणूनच आम्ही माईक घेऊन बसलो, कारण नंतर खूप भांडणं होतात, नाही हा नंबर मला ऐकूच आला नाही वगैरे वगैरे.
ए, ए,
नाही बाई.
हा.
जल्दी फाय पण दहा, नंतर मग पहिले तीन रोज लागतील ते पण दहा दहा आणि फुल हाऊसी सत्तर.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, मला वाटतंय.
हो या.
Number seventy seven.
पहिलाच लागलेला. हे तुम्ही दोघी चिटिंग करताय का?
नाही ग.
नाही ना? अच्छा अच्छा, तुला अच्छा. कविता बाईलाच लॉटरी लागणार आहे वाटत.
म्हणून ती मोठी बॅग घेऊन आली.
अरे माहिती.
बारा नंबर.
हा.
बड्डे बड्डे यश दादाची.
अगं होल कर.
फोर्टी चौदा नंबर.
हा, वा, नाही लागला.
अरे
एक नंबरसाठी उठला.
सिक्स्टी फोर चौसष्ट नंबर.
नाही नाही.
अरे, काका प्रत्येकाला आ करतो आणि नंतर नाही बोलतो.
पुढील दोन नंबर आहे, टू नंबर.
ज्याला दोन नंबर भेटले तर दोन नंबरचा माल घेऊन जाणार आहे.
दिनेश काका.
किती नंबर आहे?
सोडून दे त्याला.
ए आणि आमची नाही लागली तर कोणाची?
तू फक्त व्हिडिओ बंद.
ए, पहिला वन सांगितलं ना, तो सेव्हन आहे, सेव्हन.
जाऊ दे, माझ्या ह्याच्यात दोन्ही पण नाहीये.
Forty one.
नाही. दिनेश काका मुद्दाम करतो हा.
खरं आहे.
हॅलो, पुढील नंबर आहे.
ऐका ऐका. काय झालं?
थर्टी फोर झालाय नाही ना?
जेव्हा नंबर येईल तेव्हा बघायचं. तुझं लक्ष नाही दिसते. हॅलो, त्रेचाळीस नंबर.
माझी बर्थडे.
पुढील नंबर आहे त्रेचाळीस.
कंप्लीट.
बापरे.
चला, हळदी लागलेली आहे, पूर्ण झालेली आहे.
आ, टाळ्या हे टाळ्या वाजवा. जिंकून
मी जिंकलेलो आहे. आता लोक आहेत एक टोटल किती आहेत? अकरा.
अकरा.
हा, सर्वांना दहा दहा रुपयाचे वेपर्स येतील याच्यामध्ये, ते आपण उद्या वाटूया.
काका, काकाचं मन इतकं मोठं आहे की त्याला मिळालेल्या पैशातून पण तो तीस रुपये वाचून आम्हाला सगळ्यांना वेफर देतो दहा
तीस रुपये वाचवले.
ए लॉस मध्ये गेला तू तीस रुपये येड्या.
ते तूच का काका?
हॅलो.
<laughs>